Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक एमडी ड्रग्स विक्री व बाळगणाऱ्या महिला पुरुषाला लाखो रुपयांच्या मुद्देमालासह घेतले ताब्यात. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नाशिक रोड रेल्वे स्टेशनकडून नाशिक रोड पोलीस ठाणेकडे जाणाऱ्या रोडवर रेल्वे स्थानकाच्या बाहेर नाशिक येथे इसम नामे अब्दुल समद शिराज अहमद अन्सारी उर्फ बाबू, राहणार कमालपुरा, सर्वे नंबर पंधरा, आखाडा मस्जिदजवळ, मालेगाव, नाशिक व त्यांची पत्नी महिला नामे शबाना अब्दुल समद अन्सारी यांनी एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास एम डी ड्रग्ज विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने आरोपींना पथकाने ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे अंदाजे तीन लाख सात हजार पाचशे रुपये किमतीचा एकसष्ट पॉईंट पाच ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ तसेच महिला आरोपी तिच्याकडून अंदाजे बावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा दहा पॉईंट पाच ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ मिळून आलाय. तसेच वीस हजार तीनशे रुपये किमतीचा इतर मुद्देमाल असा एकूण दोघांकडून तीन लाख ऐंशी हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींविरोधात नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, संजय ताजने, देवकिशन गायकर, बळवंत कोल्हे, गणेश वडजे, अनिरुद्ध येवले, योगेश सानप, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, अर्चना भड या अंमली विरोधी पथकाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.